AmbedkarNagar येथील JalinderShendge व MahendraSonwane यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी इम्तियाज जलील यांच्या वक्तव्याचा निषेध करत जोडेमारो आंदोलन केले. जलील यांनी पत्रकार परिषदेत पैसे वाटप केल्याचा आरोप केला होता. सोनवणे यांनी जलील यांच्या दलित महिला भगिनींविरुद्ध केलेल्या अपमानासंबंधी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. समाजाने इम्तियाज जलील यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा ठणकावून इशारा दिला.
या इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील हाय हाय, हाय हाय,
इम्तियाज जलील इम्तियाज जलील इम्तियाज जलील. याच्या माध्यमातून जालिंदर भाऊ शेटके आंबेडकरी चळवळीचे गेल्या 30 वर्षापासून काम करतात. या वार्डामध्ये काल कथित माजी नगरसेवक कत्रुजी सोनवणे हे देखील नगरसेवक होते. हे त्यांनी ही वस्ती वसवलेली AmbedkarNagar. आणि त्यानंतर मी MahendraSonwane त्यांचा राजकीय वारसा या ठिकाणी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करून आंबेडकरी समाजाचे विविध प्रश्न या ठिकाणी मी सोडत असतो. म्हणून इथलचा जो मतदार आहे तो महेंद्र भाऊ सोनवणे असेल, JalinderShendge असेल, आंबेडकरी चळवळीचा कोणी नेता असेल त्याच्या बाजूने आहे. आणि आज आम्ही ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये या दलित समाजाच्या मतावर इम्तियाज जलील यांना खासदार करण्यात आलं. या आंबेडकर नगरमधून त्या मूर्ख माणसाला तो म्हणतो मी एक्झिक्युटिव्ह आहे, मी शिकलेलो सवरलेलो आहे आणि मी चांगला माणूस आहे. अशा या चांगल्या मूर्ख माणसाला, या आंबेडकर नगरच्या महिलाला, या दलित महिलाला असं म्हणतो की ही आंबेडकर नगरची बाई, दलित बाई 500 रुपयावर विकली. त्याचा अर्थ असा होतो की आंबेडकर नगरच्या महिलाची इज्जत 500 रुपयात विकली. त्याचा अर्थ असा होतो, त्या इम्तियाज जलीलला सांगायचं आहे, तुझ्या घरामध्ये जी तुझी बायको आहे ती जे अन्न खात आहे, तुझे जे मुलं जे अन्न खात आहे, या आंबेडकर नगरनं तुला खासदारकीमध्ये 4000 मताच्या माय मावल्याच्या या दलित समाजाच्या बाईवर तुझ्या मतावर तू खासदार झाला आणि तिला म्हणतो तू विकली. या इम्तियाज जलीलचा मी जाहीर निषेध करतो आणि इम्तियाज जलीलला ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी महाराष्ट्रातल्या तमाम दलित नेत्याला आवाहन करतो, प्रत्येक कार्यकर्त्याला मायमाऊलीला आवाहन करतो की हे औरंगाबाद शहरामध्ये जो इम्तियाज जलील दलिताच्या मतावर खासदार झाला तो आज दलित महिलाची इज्जत काढतोय. त्याला त्याची जागा त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. त्याला त्याची जागा दाखवणं गरजेचं आहे. इम्तियाज जलीलचं त्याच्या ऑफिसमध्ये घुसून या आंबेडकर नगरच्या महिला त्याचं तोंड काळं करून त्याला रात्रभर या औरंगाबाद शहरामध्ये आम्ही कुठं दिसू देणार नाही.
असं इकणारा म्हणतोय ना, तर खरंच यावा त्यांनी. खरंच एका बापाचा फायदा करेल असेल तर त्यांनी इथं यावा.
त्याला भोंगळ करून आणू त्याला.
नाही आणलं त्याला चपलांनी तर नाव सुरू ठेवा. बाबासाहेबाची देखत आम्ही. आम्हाला असं मनाचा अधिकार नाही कोणाचा. आम्ही एक रुपया पण घेतलेला नाही कोणाचा. यावा त्यांनी इथं आमच्याकडे यावा, मग त्यांना सांगू आम्ही चपलांनी कसं हाणायचं तर.
निवडून आणला आमच्या दलितामुळे निवडून आला तो आणि आम्हाला म्हणतो का बाया इकल्या गेला, 500 रुपयासाठी इकल्या गेला. आम्ही त्याला काय, त्याला त्याची का बायको होती का? आम्ही इकणारे बोलला त्याला इकायला त्याच्या बायका घालून कोणा खाली आम्हाला नाव ठेवतो ते होतं. आम्ही कोणाचा एक रुपया घेतलेला नाही. आम्ही कोणाच्या पैशावर मतदान करीत नाही. आम्ही कोणासाठी, आम्ही बाबासाहेबाच्या हक्काचं मतदान आहे, आम्ही हक्कानं मतदान करतो. आम्हाला कोणाची गरज नाही, कोणाच्या पैशाची ना कोणाची गरज नाही आम्हाला. कोणी बोलणाऱ्याला का लाज वाटायला पाहिजे ना थोडीशी. मग आंबेडकर नगरच्या बायानं त्याला, दलित समाजाने त्याला निवडून दिलं. त्यानं काय केलं आमच्यासाठी आतापर्यंत? त्याला काही कोणाच्या मौतीला नाही आला का कोणाच्या लग्न कार्यामध्ये, कोणाच्या कार्यक्रमाला सुद्धा नाही आला तो. मग तो काय कामाचा आमच्या आला ना? आमचा म्हणतो का, आम्हाला म्हणतो का आम्ही इकले गेलो का? आम्ही का फालतू बाय आहेत का इकणार नाही? आम्हाला 500 रुपयासाठी त्यांना आलं की त्याच्या मुसलमानाचं कोणी इथं आम्हाला बोलतो ते मोठ्या मोठ्याने शिव्या देतो, गाळ्या मग बोलतो.
हिंमत येत आंबेडकर नगर मध्ये येऊन.
मी आंबेडकर नगरच्या वतीनं जालिंदर भाऊ शेंडकेवर आणि माझ्यावर त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये आरोप केला की आम्ही 2.5 कोटी रुपये वाटले. अरे ImtiazJaleel, तुझी लायकी झिरो आहे, झिरो. तुझी लायकी काही नाही. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो, जालिंदर शेंडकेवर तू काल जो हमला करण्याचा प्रयत्न केला, 50 मुस्लिम गुंड घेऊन जे तडीपार झालेले आहेत, 307, 324 अनेक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. जमिनीच्या खंडण्या वसूल करणारे, जमिनी हडप करणारे, शहरामध्ये व्हाईटनर विकणारे, शहरामध्ये चरस गांजा विकणारे, हे सगळे गुंडे घेऊन जालिंदर शेंडकेवर जो बूथवर एकला पाहून, दलित समाजाचा लीडर एकला पाहून त्याच्यावर जर तुम्ही गुंडांना हमला केला, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आम्ही कोणत्याही पार्टीचं काम करतो, एक निष्ठेनं करतो, एक निष्ठेनं करतो. आम्ही जे बी काम करतो एक निष्ठेनं करतो. इम्तियाज जलीलचं देखील काम.